हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही पाहू शकताय मी इथं आपलं शेंगदाणे भाजून घेत आहे, कारण की शेंगदाण्याचं कूट थोडंसं गुळाचे शेंगदाण्याचे लाडू करायचे होते, त्यामुळं अर्धा किलो एवढे शेंगा मी भाजून घेते. आणि इतके सुंदर भाजले गेले होते ना, मस्त खारमुरे शेंगासारखं लागत होते. तर मी करत आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज बनवणार होते मस्त दोडका. तर मस्त यांनी बाजारातून कोवळे असे दोडके आणले होते. तर तीन दोडक्यांची सिंपल शेंगदाण्याचं कूट न घालता असं सिंपल अशी भाजी केली, जेणेकरून ती टेस्टी लागते आणि हेल्दी देखील असते. शेंगदाण्याचं कूट आम्ही थोडंसं कमीच वापरतो, जेणेकरून फॅट हे वाढणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मी सर्व दोडक्याचे वरचे जे काही शिरा असतात ते काढून घेतलं आहे आणि मस्त दोडक्याला उभं कट करून घेतलं आहे. मला वाटलं होतं की दोन दोडके पुरणार नाहीत, मग त्यानंतर मी अजून एक दोडका ॲड केला. तर मी जे काही घरात होतं ते व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करते, ते तुम्ही सर्वजण नक्की पाहत जावा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. अलीकडे थोडेसे व्हिडिओ हे लेट येत आहेत, त्याचं कारण मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. त्यानंतर मी मळून घेतलं पीठ, मस्त असं पिठासोबत जरा भांडणं करून घेतलं. घरातील जेवढा राग, बाहेरचा राग सगळा पिठावर काढला. नाही, मजा करते. तर देवाचं नाव घेतच आपण पीठ वगैरे मळून घ्यायचं, जेणेकरून आपली अन्नपूर्णा माता ही खुश होते आणि आपल्या घरात अन्नधान्याची कधीही कमतरता होणार नाही, असं माझी आई वगैरे सांगते आणि आम्हीही तसंच करतो. त्यानंतर मी इथे टाकत आहे भाजीला फोडणी. तर त्याच्यासाठी टाकून घेतलं एक मापपेक्षा जास्त असं तेल आणि तेल गरम झाल्यानंतर व्यवस्थित त्यात टाकून घेतलं जिरे, मोहरी. पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये अद्रक देखील घालू शकता. मी यात लसूण कुटून घातलेला आहे. एकदम सिंपल अशी भाजी आहे आणि तुम्ही करून पहा, कदाचित केलीही असेल असेल तुम्ही अशी, टेस्टी लागते. फक्त तिखट मिठाचीच भाजी असं म्हणतो आम्ही. तर मी घरात कुटलेला काळा मसाला आहे तो घातला आहे आणि मीठ घालून घेतलं आहे आणि एकदम थोडेसे असं कलर येण्यासाठी लाल मिरचीची पावडर घातलेली आहे. तर याला थोडं थोडं पाणी घालून आपण छान असं वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त पाणी घालून वाफवल्यानंतर त्याच्यातला तेल हा निघून जातो, म्हणजे भाजी फार शिजून शिजून अशी कशी तरच दिसते भाजी. त्यासाठी एकदम थोडं थोडंसं तेल घालून आपण भाजीला वाफवून घ्यायचे. कुठल्याही भाजी करत असताना आपण त्यात भरपूर असं पाणी घातलं तर भाजीची चव देखील जाते.
त्या आज मी करत होते मिस्टरांचा डबा. तर तुम्ही ही जी काही तयारी पाहताय ती मिस्टरांची डब्याचीच होती आणि मला थोडंसं लेट पण झालं होतं. काय होतं की मी टाईम उरेल अशा पद्धतीने डबा हा नंतरनं करावा म्हणून ठेवते, जेणेकरून घरातली सर्व कामे करून घेते. परंतु ऐन मोमेंटला माऊली रडायचं किंवा त्याला झोप यायची असते. आज देखील तसंच झालं, त्याला आली होती भरपूर झोप. कधी कधी तो झोपत नाही आणि माझं डब्याचं साय टायमिंग असतं साडेदहा ते अकराच्या दरम्यान. मग आज तसंच झालं, त्यामुळं लवकर लवकर करून घेतलं. परंतु डबा हा वेळेत देतो. अर्धा तास स्वयंपाक करण्यासाठी मला पुरेसा आहे. त्यानंतर मिस्टरांना करून दिल्या दोन तीन चपात्या. त्यांनी थोडे दिवस डाएट थांबवलं आहे, आता पुन्हा एक चार पाच दिवसांनी सुरुवात करेन असे म्हणतात. ते कंटिन्यू करत होते, परंतु मीच म्हणलं की थोडे दिवस ब्रेक घ्या, एकदम देखील केलं तर अशक्तपणा येईल असं मला वाटलं. परंतु आम्ही एका डॉक्टरांना विचारलं होतं की जेव्हा त्यांचं डाएट चालू होतं, डॉक्टर म्हणाले की उलट ही चांगली गोष्ट आहे, यात काही अशक्तपणा वगैरे येणार नाही. एवढंच की तुम्ही जे काही घेता ते वेळेवर नीट घ्यायचं, जे काही फ्रूट्स म्हणा आणि सलाड वगैरे, भाजीचं टायमिंग, सकाळी नाश्त्याचं टायमिंग, ते सगळं बरोबर. त्यानंतर मी इथं लवकर लवकर चपात्या करून घेतल्या सगळ्या. मी कधी कधी दोन पदरी चपात्या करते, कधी कधी चार पदरी करते. पलीकडे भाजी ठेवून शिजवून घेत होते. चपात्या झाले मिस्टरांचे. त्यानंतर मोठा गॅसवर भाजी ठेवून छान अशी वाफवून घेतली आणि एकदम टेस्टी भाजी झाली. थोडीशी कामे आटोपल्यानंतर गॅलरी स्वच्छ झाडून घेतली आणि मस्त निरमा टाकून धुवून घेतली. समोर बांधकाम चालू असल्यामुळं इतकं डस्ट उडते ना की आज एवढी स्वच्छ गॅलरी दिसते, अजून एक दोन दिवसांनी पूर्ण पूर्ण घाण झालेली असते. त्यानंतर माऊलीराजे उठले, त्यांना थोडंसं snacks म्हणून मखाना भाजून दिला. आणि घर किती सुंदर स्वच्छ फरशी वगैरे पुसून झालेली असते ना, तर हा उठून त्याच्यावर मस्त असा पसारा पसरवत असतो. आणि माऊलीने एक शब्द शिकला आहे, काही जरी झालं आणि चांगलं झालं तर वाह आणि अरे यार, हे दोन शब्द इथं तो शिक शिकला आहे. आणि माझा मोठा मुलगा पण इकडलं अरे यार, काहीही झालं चांगलं झालं तर अरे यार, वाईट झालं तर अरे यार. इथले लोक प्रत्येक एक शब्दाला अरे यार, वा असे शब्दांचा वापर करतात. त्यानंतर मी माऊलीसाठी बनवणार होते टिक्की.
मग आज काहीतरी जरा वेगळं करावं म्हणून त्यात थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स केलं, मीठ घातलं आणि मस्त असं त्याला कुस्करून घेतलं छान. इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण घालू शकता, परंतु मी नाही घातलं, माऊलीला देणार आहे म्हणून. जसे आपण ते मकईंचे स्मायली, पोटॅटो स्मायली म्हणतो ना, तशाच टाईपचं मी केलं होतं. आणि माऊलीसाठी फक्त मी थोड्या तेलामध्ये शॅलो फ्राय करून दिलं होतं आणि वेदांसाठी मात्र डीप फ्राय केलं होतं. मला देखील भीती वाटत होती, मी फक्त सिंपल तेलामध्ये टिक्की बनवत असते, डीप फ्राय कधी केलं नाही, परंतु इतकं सुंदर झाले होते ना. तुम्हाला पाहिजे असेल तर मी सांगते ना, यात कॉर्नफ्लॉवर देखील घालू शकता आणि एकदम सुंदर होतात. आणि तांदूळाचं पीठ घातल्यामुळे इतकं टेस्टी लागत होतं ना. त्यानंतर मी त्याला थोडीशी चेंज बघून जरा खावं त्यानं म्हणून, आणि आवडतंही वेदांतला. जसं रेडीमेड मकईन्स आम्ही कितीदा तरी आणले होते आणि वेदांतचे देखील फेवरेट आहेत, माझे देखील फेवरेट आहेत. तर थोडेसे बनवून घेतले आणि माऊलीला फ्राय करून दिले. तुम्ही पाहू शकताय. आणि मला ना गोल काही सापडलंच नाही, तर मी माझं जे काही केकचं बॅटर आपण हे करतो ना, विस्क करतो ना, त्याचं समोरचं मी घेतलं होतं यूज करण्यासाठी. स्ट्रॉ वगैरे माझ्याकडे नव्हता, जेणेकरून मी गोल गोल करेल. स्माइली करताना एक विचार आला, या स्माईलप्रमाणे जगातील सर्वच व्यक्ती थोडेसे स्माईल करत राहिले असते तर किती सुंदर झालं असतं, परंतु तसं होणं शक्य नाही. चला तर मग आपण हे शॅलो फ्राय करून घेऊया. मग त्यानंतर मी थोडंसं तेल टाकलं, थोडंसं म्हणलं तर अर्धा माप एवढं तेल टाकलं आणि छान असं त्याला शेकून घेतलं. इथे तुम्ही तुपाचा देखील यूज करू शकता, परंतु माऊलीला हलकंसं खोकला लागला आहे त्यामुळे मी थोडंसं तेलातच केलं. आणि खूप मस्त चवीला लागतात आणि चिटकत नाहीत, काही नाही. तुम्ही पाहू शकताय थोडंसं पेशन्सनी याला ना छान असं लाल होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचं, नाहीतर तांदळाचं पीठ हे आत कच्चं राहतं. आणि इतकं टेस्टी झालं ते ना, मी व्हिडिओ टाकते म्हणून टेस्टी झालं ते असं सांगत नाही, की रिअलीच हे टेस्टी झालं होतं. तुम्ही पाहू शकताय सर्व अशा पद्धतीने मी मस्त डार्क असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं.
आणि माऊलीला देखील आवडलं, कारण की रोज त्याला डाळ भात, शेवया, रव्याची खीर, शिरा तर तो खात नाही, किंवा उपीट आणि सिंपल डोसे, इडली आणि कधी कधी चपाती दूध खातो, चपाती वरण खातो. परंतु अचानक त्याला ताप आल्यामुळं ना, तोंड आल्यामुळं त्याला काही टेस्ट लागत नाही आहे. हा पहा, त्याला इतकी उत्सुकता होती ना मी ते करायला पाहून की त्याला देखील मदत करायची होती. काय करतंय पाहावं म्हणलं तर कारभारी गॅस बंद करा, लायटरनी पेटवा. त्यामुळे मी खुर्च्या आहे ना सर्व गॅलरीत ठेवत असते ठेवत असते, जेणेकरून तो कुठेही चढू नये. आणि आज गॅलरी धुतल्यामुळं खुर्च्या सर्व आत घेतल्या होत्या, तर सरांचा हा कारभार. या तर खायला Potato smiley इतके सुंदर आहे. आणि व्हिडिओ बंद करू नका, पुढची पण स्टेप पहा. हे मी माऊलीसाठी करून घेतले होते ना. त्यानंतर वेदांत येणार होता, त्यामुळे थोडंसं पीठ काढून ठेवलं होतं. की खूप जण विचारतात दिवसभर काय करता, तर असं चाललेलं असतं आमच्या घरात. एकदा आमचा स्वयंपाक झालेला असला तरी पण मुलांना अडीच वाजता आल्यानंतर सकाळचा स्वयंपाक न नको वाटतं त्यांना, पण मुलांना खायला काहीतरी वेगळं करू वाटतं ना. ते म्हणतात हे दे ते दे, काहीतरी snacks दे. मग इथलं तिथलं बाहेरचं snacks देण्यापालचं घरातच काहीतरी हेल्दी करून आणि त्यांचं देखील मूड चेंज व्हावा म्हणून मी असं काहीतरी करत असते. की त्यानंतर वेदांतला थोडेसे मोठ्या मोठ्या आकाराचे स्माइली बनवले आणि तो आला होता त्या किचनमध्ये येऊन घुटमळत होता. त्याला देखील कळत होतं की आज काहीतरी वेगळं आहे आणि विचारत होता काय झालं काय झालं, काय करायली काय करायली. त्याच्या आवडीचा पदार्थ असेल ना तर माझा वेदांत पन्नास वेळा किचनमध्ये येणार आणि ना आवडीचा पदार्थ असला की तो किचनकडे झुक काय म्हणतात त्याला बघणार देखील नाही. आणि हा काय करतो सकाळचं मी तुम्हाला सांगते, सकाळी जेव्हा मी टिफिन बनवते ना, मी मुद्दामून त्याला पोळी भाजी द्यायचा प्रयत्न करते. कधी तर उद उठायला लेट वगैरे झालं तरच काहीतरी snacks म्हणजे उपीट वगैरे असं काहीतरी नाश्त्याचं देत असते. आणि याला ना उपीट वगैरे असे पदार्थ आवडत नाहीत. तर हा काय करतो, येतो सकाळी आंघोळ केल्यानंतर एक हलकीशी चक्कर मारून जातो. तो ना मला हसू येतं आणि राग पण येतो की बघतो तो की आज टिफिनमध्ये ही काय देणार आहे आणि अंदाज काढून जातो की आज टिफिनमध्ये काय. जर तेच डोसा, इडली, वडे असे असतील ना, वाव आज तर माझी मज्जाच आहे असं म्हणून जातो.
त्यानंतर मी अशा पद्धतीने मोठे मोठे आकारचे करून घेतले आणि हाताला जर चिटकत असेल तर एक थोडंसं तेल लावून घेऊ शकता तुम्ही. आपल्या सोयीनुसार कसंही करत जायचं की असं केल्यानंतर तसंच होईल, तेल लावायचंच नाही असं होणारच नाही. थोडंसं तर आपल्या शरीरामध्ये तेल जाणारच. त्यासाठी हेल्दी डाएट घ्यायचं, एक्सरसाइज वगैरे करायची, तर सर्व काही होऊन जातं. मस्तपैकी करून घेतलं आणि ह्याला डीप फ्राय करून घेतलं आणि ह्याला देखील डोळे आणि स्माइली फेसचा आकार करून मस्तपैकी तळून घेतलं. तुम्ही याला कुठल्याही प्रकारचा आकार देऊ शकता, जसं की हार्ट शेप, फुलाच्या शेप्स आपल्याकडं साचे असतात ना, माझ्याकडे देखील आहेत कुकीज साचे असतात ना, तर मी तसं न करता सिंपल हाताने करून घेतलं. मी इतकी एक्सपर्ट नाही आहे रेसिपीमध्ये, जेवढं जेवढं माझं डोकं लढतं तेवढं तेवढं मी करते. सिंपल साधं जेवण मला बनवता येतं, एकदम भारी अशी डिश मी कधी नाही जास्त बनवत आणि बनवता येत नाही असं देखील नाही, ट्राय करते आणि ते नेहमी सक्सेस होतं. तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी त्याला डोळे वगैरे काढून घेतलं. हे काढत असताना माझा वेदू इतकं लक्ष देऊन पाहत होता ना, मी करतो मी करतो मम्मी मी करतो. खरं तो बाहेरून आला होता स्कूलवरून, त्यामुळे त्याला म्हणलं की तू आवरून घे आणि मी तुला एक डिश देणार आहे. तर त्याला समजलंच होतं, वा वा करत तो गेला आणि येऊन बसला. छान असं त्याला तळून दिलं. ह्या स्माइलीप्रमाणे आपण जीवनात असंच हसत खेळत राहावं असं मला वाटतं. तुम्ही पाहू शकताय तेलात घातले आणि आधी तीन ट्राय करून पाहिले आणि एकदम छान निघाले. त्यामुळं सगळे घालून मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलं. खरं सांगते इतकं सुंदर झाले होते ना. मी तांदळाचं पीठ घालून कधीही डीप फ्राय केलं नाही, कारण की मला वाटत होतं की कुठेतरी ते फुटतील बटाटे आतच तेलामध्ये. एकदम सुंदर झाले. आपण याचा वापर वेगवेगळे व्हेजिटेबल्स वगैरे घालून बर्गरमध्ये देखील करू शकतो. मुलांना जर तुमच्या आवडत असेल तर तुम्ही देऊ शकता.
आणि इतके टेस्टी झाले ते ना, मस्त. बघून मला आता देखील पाणी सुटतं आहे. मस्त मुलांना सॉससोबत द्यायचं. आठवड्यातून एकदा द्यायला काही हरकत नाही असं मला वाटतं, कारण की मुलांना देखील टेस्टीचे पदार्थ आपण दिले तर ते दुसरे देखील पदार्थ म्हणजे माझी मम्मी सर्व काही करते म्हणून सगळं खायला तयार होतात. हा बघा कसा रेडी होऊन बसला होता एकदम मस्त. आधी भावाचे थोडेसे फस्त केले होते जे शॅलो फ्राय केले ते, त्यानंतर स्वतःचे पण केले. चला तर मग हा होता आमचा छोटासा व्हिडिओ. लाईक शेअर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.